सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. शहापूर तालुकासह ठाणे जिल्ह्यात नावलौकिक असणाऱ्या सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शाळेच्या प्रांगणात ऐतिहासिक शनिवारवाड्याची हुबेहूब अशी प्रतिकृती साकारण्यात आली होती. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नाटक, गायन, संगीत, नृत्य करत आपल्यातील कला सादर करून उपस्थित मान्यवरांचे मन जिंकले. यावेळी वर्षभर विविध स्पर्धा, परीक्षा, उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष दीपक भेरे, उपाध्यक्ष रघुनाथ निचिते, मेजर अजय किरपण, दशरथ भेरे, सुभाष निचिते, प्रमोद निचिते, पत्रकार वसंत पानसरे, स्वप्ना निचिते यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सार्थक स्कूलचे मुख्याध्यापक संतोष निचिते, अरविंद निपुर्ते सर व यांसह सर्वच शिक्षक, शिक्षकोत्तर महिला कर्मचारी सर्वांनीच खूप मेहनत घेऊन कार्यक्रमाचे नियोजन केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.
तलवारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है।
एक तेरा नाम है साचा, एक तेरा नाम है साचा, मन मेरे नाम तेरा। एक पहचान मेरी तू भी, जिंद जान मेरी तू जहान मेरा.
सौ जान मैं।
बार बार इनकलाब का नारा लगाते हो, इसका मतलब ही समझते हो आप?
इनकलाब एक लड़ाई है जुल्म और नाइंसाफी के खिलाफ.
इनकलाब एक हथियार है आदमी पर आदमी का शोषण रोकने के लिए.
इनकलाब एक ऐलान है देश के नौजवानों को एकजुट करने के लिए.
बहुत बहुत शुक्रिया मतलब समझाने के लिए.
समझ ही गए तो आप भी आ जाएं हमारे साथ निभाने के लिए.